नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ना मी कारल्याची भाजी बनवणार आहे आणि ती कारल्याची भाजी की कोणी बोललं कारला बोलला की ते बोलतात नाही कडू लागतो, पण आज मी तुम्हाला न कडू लागता अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही एकदा बनवलात ना तर पुन्हा पुन्हा ती भाजी बनवाल. चला तर आपण त्याला बघणार काय काय साहित्य घेतले बघूया. आपल्या किचन कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले बघूया. हे बघा, इथे मी दोन कारली घेतलेली आहेत, मीठ घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेत, शेंगदाणे घेतलेले आहे, हे लसूण आहे, अद्रक आहे, खोबरं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कारली आता आपण कापून घेऊया. हे बघा, हे इथून थोडे हे काढून टाकते. हे असं आपल्याला कापायचं आहे कारले. तर मी सर्व असे आधी कापून घेते. मी हे जे कारल्याच्या वरचं हे काढलेलं नाही, मी तसंच ठेवलेलं आहे. आता हे जे आतमधले जे आहे ना हे आपल्याला काढायचं आहे. बघा असं हे आतमधलं सर्व असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बिया सर्व आतल्या काढायच्या आहेत आपल्याला. हे बघा, हे असं पूर्ण मधलं काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आता हे आपले कारल्याचे सर्व आतून मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याला काय करूया, ह्याला मी मीठ लावते बघा. ह्याला आतून आहे ना आपल्याला असं व्यवस्थित पूर्ण मीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मीठ ह्याच्यासाठी लावणार आहे मी की आणि कारलं आता आपल्याला ह्यांना उकडून घ्यायचं आहे. हे मीठ लावून मी उकडून घेणार आहे ह्याच्यासाठी आता आपलं कारल्यातलं पूर्ण कडूपणा आहे ना ते निघून जाते, म्हणून साठी मीठ लावते मी. आणि अजिबात भाजी कडू लागत नाही. हे बघा, आता ह्यांना आपण काय करूया, बॉईल करायला ठेवूया. आता आपल्याला खोबरा आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी थोडं याच्यात तेल घातलंय. आता हे खोबरा आणि आपण शेंगदाणे भाजून घेऊया. हे बघा, शेंगदाणे टाकते मी पहिले भाजायला. आता बघा आपले शेंगदाणे काय आले भाजून झालेले आहेत, ह्यांना मी आता काढून घेते प्लेटमध्ये. शेंगदाणे काढलेत, आता आपलं खोबरं घेऊया भाजून.
आता हे बघा आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. खोबरं पण याच्यात काढून घेते प्लेटमध्ये. आता मी खोबरं शेंगदाणे भाजून झाले, आता आपले लसूण टाकते बघा. लसूण आणि अद्रक भाजून घेते. लसूण आणि अद्रक आहे ना पूर्ण मी असं तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे, तर त्याला काढते मी. झालंय आपलं भाजून. एक कोथिंबीर पण थोडं तेलामध्ये असं करणार आहे. हे बघा, हे आता आपलं सर्व असं भाजून झालेलं आहे. आता हे मी थंड करायला ठेवते. थंड झालं की आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपलं वाटायचं आहे ना, सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे, लसूण, अद्रक, कोथिंबीर. आता मी काय करते, त्याला थंड करायला ठेवते. थंड झालं की आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता हे बघा, आता आपल्याला हे फोडणीला कांदा लागणार आहे. तर मी कांदा हे असे बारीक आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि मी कांदा फोडणीला घेतलेला आहे घालायला. बघा, त्याच्यामध्ये वाटणामध्ये कांदा नाही घेतलेला आहे. आता आपली कारली शिजलीत का आपण चेक करूया. हे बघा, शिजलीत कारली आणि कलर पण कारलीचा बघा बदललेला आहे. म्हणजे पूर्ण इथला काय झालंय, कारल्याचा कडूपणा सगळं खाली उतरलेला आहे. आता आपण हे काय करूया, काढून घेऊया. आता आपली कढई ठेवली मी फोडणी घालण्यासाठी भाजीला. तेल घालते त्याच्यात, दोन पळ्या तेल घातले. आता राई घालते त्याच्यामध्ये. बघा, राई घातले, जिरं घातले. आता हे बघा, राई जिरं आपलं तेलामध्ये चांगलं व्यवस्थित कडलेलं आहे. तर मी काय घेतलं, कढीपत्ता घालते बघा. आता कढीपत्ता घातलाय, आता कांदा घालते बघा. तर कांदा व्यवस्थित सर्व लाल तेलामध्ये परतला की आपण जे वाटलेले वाटण काय काढले आपण ते घालणार आहोत त्याच्यात. हे बघा, आता आपलं तेला तेलामध्ये कांदा पूर्ण व्यवस्थित लाल झालेला आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये जे मसाला वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये ते मी आता याच्यात घालते. ह्याला चांगलं असं तेलामध्ये परतून घेणार आहे. हे बघा, आता आपला मसाला पूर्ण तेलामध्ये परतवून झालेला आहे, भाजलेला आहे बघा तेलामध्ये. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. तिखट मसाला घातला एक चमच, पाव चमच धना पावडर घातले, हळद घातले पाव चमच, पाव चमच गरम मसाला घातले. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
आणि ह्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत ह्याला मसाल्याला आपण ठेवूया परतवायला. हे बघा आता आपल्या भाजीला मस्त की व्यवस्थित तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता मी काय करते, कारली घेतलेली आपली उकडलेली आहे बघा कशी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी ह्याच्यात घालते ती. आणि तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे अशी प्रकारे भाजी बनवलात ना कारल्याची, अजिबात कडू लागत नाही, खायला पण खूप चवीला छान लागते. त्याला सर्व आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपलं ढाकण भाजीवरचं आपण काढून घेऊया. चवीप्रमाणे ह्याच्यात मी मीठ घालते, कमीच मीठ घालते कारण मगाशी मी मीठ लावलेलं होतं ना, अंदाजेप्रमाणे तुम्ही मीठ घाला याच्यात. हे बघा आणि भाजी किती आपली छान अशी बनलेली आहे बघा, मस्त एकदम. बघा आता आपली भाजी चेक करूया आपण. हे बघा आता मस्त की आपली भाजी अशी शिजलेली आहे. आता आपण काय करूया, आपल्या बाउलमध्ये मी काढून घेते, वाडव्यामध्ये घेते काढून. मस्त की आपली भाजी झाली, सुगंध पण खूप छान येते भाजीचा. हे बघा अशी खूप बे अशी चवीला असताना लागणारी अशी कारल्याची भाजी अशी बिगर कडू न लागता भाजी बनवून झालेली आहे आपली. तुम्ही एकदा बनवा, नक्की बनवा, ट्राय करा. अशी भाजी बनवली तुम्हाला कडू अजिबात लागणार नाही, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल ती भाजी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.